नवरात्रीच्या उपवासामध्ये अगदी झटपट आणि अगदी घरी असलेल्या साहित्यामधून पौष्टिक काही बनवायचं असेल तर अशी चविष्ट sabudana kheer तुम्ही नक्की बनवा. नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी चविष्ट दाटसर अशी sabudana khir recipe. Sabudana kheer बनवताना कधीकधी ती जास्त घट्ट होते किंवा पातळ होते किंवा ती खाली कढईला चिकटते, तर त्यासाठी काही सिक्रेट टिप्स मी तुम्हाला सांगितल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. sabudana kheer बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एका कढईमध्ये 1 मोठा चमचा तूप घालूया. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालायचे आणि हे अगदी मंद आचेवर आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर हे बघा, एक अर्धा एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकता याचा जो रंग आहे तो अगदी तांबूस झाला आहे. तर यामध्ये आता आपल्याला एक मोठी वाटी भिजवलेले साबुदाणा घालायचे. तर हे मी एक 2 ते 3 तास चांगले भिजवून घेतलेत. जसं आपण खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा साबुदाणा भिजवायचा आहे. तर आता आपण एक 2 ते 3 मिनटं साबुदाणा तुपावरती चांगला परतवून घेणार आहोत. तर असं केल्यामुळे काय होतं, खीर जी आहे ती अगदी तळाला चिकटत नाही. तर एक 2 मिनिटानंतर आता आपण यामध्ये गरम उकळलेलं दूध घालायचं आहे. शक्यतो दूध उकळूनच घाला, जर तुम्ही ताजं दूध घातलं तर ती फाटण्याची शक्यता खूप असते. तर आता आपण हे असंच ढवळत राहायचं आहे याला उकळी येईपर्यंत. तर आत्ताच मी यामध्ये काही केसरच्या काड्या घालते, जे दुधाबरोबर चांगलं शिजून आपल्या खिरीला अगदी छान रंग येईल आणि त्याची चवही छान येईल. तर एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता याला उकळी आले. तर आता आपण एक 8 ते 9 मिनटं ही खीर चांगली शिजवून घ्यायचे. तर याआधीही मी तुम्हाला खूप साऱ्या उपवासाच्या रेसिपी दाखवल्या, त्या तुम्ही नक्की बघा आणि ट्राय करा. तर एक 7 ते 8 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले जे साबुदाणा आहे तो अगदी वरती आलाय आणि अगदी मोत्यासारखा तो ट्रान्सपरंट झालाय. तर आणखीन एक 2 मिनिटं आपण हे शिजवून घेऊया. तर ही जी कडाची मलाई आहे तीही आपण अशी काढून यामध्ये घालणार आहोत, यामुळे खिरीला दाटसरपणा येईल.
तर आता आपण यामध्ये एक सपाट वाटी आपल्याला साखर घालायची आहे. गोड तुम्ही तुम्हाला जसं आवडेल तसं कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा वेलची पूड आणि हे एकदा आपण हलवून घ्यायचं आहे. आणखीन एक 2 ते 3 मिनटं आपण खीर चांगली शिजवून घ्यायचे. तर ही जी खीर आहे अगदी झटपट बनते आणि खायला तर अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे आपली खीर तयार झाले. जास्तही घट्ट नाही करायची, कारण जसजशी ही थंड होईल तसतशी ही आणखीन घट्ट होते. तुम्ही याचं टेक्स्चर जे आहे ते बघू शकता, दिसायलाही अगदी सुरेख दिसते. अगदी जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही आणि खालीसुद्धा अजिबात चिकटलेली नाही. तर या नवरात्रीमध्ये तुम्ही देखील ही खीर नक्की बनवा, अगदी पौष्टिक आणि चविष्ट बनते. तर गरमागरम स्वादिष्ट, चविष्ट आणि पौष्टिक अशी ही आपली खीर एका डिशमध्ये आपण सर्व करूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि या नवरात्रीमध्ये ही खीर तुम्ही देखील नक्की बनवा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.